Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असणार. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आज संडे, रविवार आहे आणि आज माझ्या नंदेला मी डबा सकाळी नाश्त्याचं मगाशीच दिलेला. आज त्यांना discharge देणार आहेत माझ्या नंदेला, हेमाताईंना. मग ह्यांना म्हटलं तुम्ही लवकर जा, म्हणजे डॉक्टर तुम्हाला गाठ पडतील. सकाळी आठची राऊंड असते डॉक्टरांची, म्हणून मग ह्यांना लवकरच पाठवलं नाश्त्याला. हे बघा इकडे केलेले आप्पे आणि नंदेला आता हा दुसरा घाणा लावलेला आहे, सासूबाईंना द्यायचा आहे. आज मुद्दाम सासूबाईंना उशिरा देणार आहे. उशिरा म्हणजे नऊला, अजून पाच कमी आहेत, बरोबर नऊला नाश्ता देऊ म्हटलं. काय होतं, लवकर जर दिले तर लगेच मग ते जेवायला पण लवकर बसतात, म्हणून थोडं उशिरा देऊ म्हटलं. आता काय त्यांना समजेना, वयामानानुसार काय माहीत आता. चला तर मग मी आता काय करते, आणि विरांश निघाला आहे नगरवरनं, म्हणजे माझी मोठी मुलगी निघाली रसिका, रसिका नगरवरनं निघाली आहे. तर इकडे आप्पे झालेले आहेत आणि चटणी पण केली हो. तर विरांश, माझी मोठी मुलगी निघाली नगरवरनं, तर त्यांना पण म्हटलं आता तुम्ही, मी नाश्ता हे केलेला आहे आणि जेवायला या तुम्ही, मी सगळा स्वयंपाक करणार आहे तुमच्यासाठी, आमच्यासाठी करायचंच आहे. ती म्हणली कशाला मम्मी तुला एवढा त्रास, म्हटलं अगं आम्हाला करायचंच आहे, त्याच्यामध्ये चार पोळ्यांनी काय होतंय, म्हणून मी तुला आता ती एवढी दमून येणार आहे. आणि तिच्या बाईला सांगायचं तर तिच्या बाई आता कधी सांगणार, चावी सगळाच प्रश्न, त्याच्यामुळे म्हटलं नको जाऊ दे, तुम्ही सगळेजण जेवायला इकडेच या, मी करते अकरा वाजेपर्यंत. काय आता नऊ वाजलेले, दोन तासात स्वयंपाक तयार होऊन जाईल. आणि छोट्या मुलीला पण म्हटलेले आहे की आज नाश्ता तुला देते, आप्पे आणि चटणी केलेले. आता तिला मी मेसेज टाकलेला आहे, तर बघू केव्हा बघते ते. चला आता पहिला सासूबाईंना देते. हे बघा सासूबाई इकडे लगेच झोपल्यात,
गोपाळ काय बोलणार आहे का तुम्हाला बाबा?
नाश्त्याची वाट बघून झोपल्यात. त्यांना मी रोज आठ सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान देत असते नाश्ता. आज थोडा उशीर, मला हे रागवले काल, म्हणे तू इतक्या लवकर कशाला नाश्ता देते तिला. म्हटलं ठीक आहे, आता नऊलाच देते म्हणजे बरोबर होऊन जाईल, पुन्हा मग बारा वाजता जेवतील त्या. चला तर मग त्यांना देते मी नाश्ता. या सगळेजण तुम्ही पण आप्पे खायला. आज बघा सगळी घाई, हेमाताईंना discharge देणार आहेत. स्टार हेल्थ पॉलिसी असल्यामुळे काय होतं, पॉलिसीला चार पाच तास लागतात ती प्रोसिजर व्हायला पूर्ण, म्हणून ह्यांना सकाळी घाई करत होते की डॉक्टरांना सांगा लवकर, जेणेकरून पटदिशी डॉक्टर discharge देतील आणि प्रोसिजर पुढची पुढची प्रोसिजरला खूप वेळ लागतो, म्हणून म्हणलं त्यांना सांगितलं. ह्यांना बळबळ लवकर जावा लवकर जावा करत होते, म्हणून यासाठीच हे म्हणले काय नाही इतक्या लवकर इतक्या लवकर आहो म्हणलं, त्या नाश्ता पण करतील आणि डॉक्टर मेन म्हणजे डॉक्टर येतील ना.
चला तर हे बघा झालेले आप्पे सासूबाईंना देते. हे बघा इथं देते त्यांना नाश्ता. या तुम्ही पण नाश्ता करायला या सगळे. काकू उठा आहे घ्या नाश्ता करा. नाश्त्याला ठेवले नाश्त्याला. आणि मला बघा देवाला नैवेद्य दाखवायचं राहिलेलं आहे, तर आता मी देवाला नैवेद्य दाखवते. गजानन महाराजांना पण दाखवायचं राहिलेलं आहे. पूजा के केली पण नैवेद्य दाखवलं दाखवायचं राहिलं आहे. आता पहिलं नैवेद्य दाखवून घेते मी. आता नंतर ना प्राजक्ताला पण द्यायचं आहे. हे बघा सासूबाईंना दिला नाश्ता. हे बघा इकडं महाराजांना नैवेद्य दाखवले. मी जे असेल ते दाखवत असते घरात जे भाजी पोळी हां आत्ता केलेलं आहे. सासूबाई म्हणतात गरम आहे, तरी वाट बघून बघून झोपल्या होत्या. चला तर मी आता मी थोडं चहा घेते. या सगळेजण चहा घ्यायला. सकाळी काय होतं खूप गडबड गडबड होती, तर आता मी घेते चहा. हे ना म्हटलं पहिला जावा आणि आंघोळ नंतर नंतर न करा पाहिजे तर पहिला जाऊन या म्हणून यांना पाठवलं आहे. बघा आता ह्यांचा नाश्ता व्हायचा आहे. म्हटलं हे येतील, मला म्हणले नाश्ता देऊन डॉक्टरांना भेटून लगेच येतो. मग ह्यांना आप्पे आवडले तर आप्पे करते, नाहीतर बघा माझ्याकडचा तवा ना आहे चांगला, तरीसुद्धा मी माझ्या मुलीकडचा आणलं आहे. ऐनवेळेस हे व्हायला नको, तर शिकवायला तवा उत्तप्प्यासाठी आणलेला आहे. मिस्टरांना आवडतात उत्तप्पा, त्यांनी त्यासाठी बटर पण आणलेलं आहे. चला घेते इकडे चहा. हे बघा इकडे झाडू पुसून झाडून पुसून झाले, सगळं आवरून झालेली रूम गॅलरी, तर ह्यांनी पाणी टाकलेले आहे. हे बघा बाहेरची रूमसुद्धा मी सगळं साफसफाई करून घेतली, झाडून पुसून घेतले सगळं. किचन पण सगळं झाडून पुसून घेतल्यानंतरच मग मी पुन्हा नाश्त्याचं नाश्त्याला करायला चालू केलेलं आहे. म्हटलं पहिला सगळं आवरून घेऊ, सगळे पाय पुसण्या सगळं सगळं घासून घेतलेलं आहे. सगळं झाल्यानंतर मग म्हटलं सासूबाईंना नाश्ता करू, कारण की सगळं स्वच्छ माझं धुणं पण झालेलं आहे. सगळं स्वच्छ झाल्याशिवाय मी क नकोच वाटतं करायला, म्हणून मीच पहिलं सगळं स्वच्छ करून घेतलं आहे आणि मग मी सासूबाईंना नाश्ता करून दिलेला आहे बघा. त्याच्या आधीच माझ्या नंदेला मी साडेसातलाच नाश्ता तयार करून ठेवला. मग हे गेले आठ वाजता.
हा, हे बघा माझी मुलगी जावई आले होते, तिला तिला दिला नाश्ता, बळबळ घेत नव्हती मुलगी आणि जावई. बघा नाश्ता त्यांना, प्राजक्ता आली होती ना, प्राजक्ताला नाश्ता दिला. ती नकोच म्हणत होती. मी म्हणलं अगं केलेलं आहे, ह्यांनी दोन किलो पीठ आणले होतं मिस्टरांनी, एवढं पीठ काय करायचं आहे म्हणून म्हणलं चला तिला पण बोलवलं आणि तिला पण नाश्त्याला दिलं, आप्पे आणि चटणी दिली. आणि माझं इकडं स्वयंपाक चालू आहे बघा, पोळ्या झाल्या, आंब्याचा रस केलेला आहे, पापड तळलेत, हे बघा कुरडई पापड पण तळलेत. आत्ता हे आलेत हॉस्पिटलमधनं, ह्यांचा नाश्ता व्हायचा आहे. आता त्यांना करते मी उत्तप्पा करते, कारण का त्यांना आप्पे नाही आवडणार, उत्तप्पा करते. कांदा टमॅटो पटदिशी मी कटरमधनं काढते. हे बघा कटरमध्ये ना कांदा टमॅटो बारीक करून घेतलाय. आता इकडं तवा पण ठेवलेला आहे. त्यांना उत्तप्पा
नको उत्तप्पा करू आहे ते.
अहो आहे ना, हे काय केलेलं आहे मी, झालेलं तयार. हे बघा इकडं मी टाकते उत्तप्पा. तवा चांगलाच तापलेला आहे मगाशीच. हे बघा इकडे टाकलेला आहे कांदा टमॅटो त्याच्यावर टाकलेला आहे. आणि हे बघा कुकर म्हणून घासून घेतलं. कुकरमध्ये ना मुगाचं वरण टाकते. मी केलेले आहे मटकीची उसळ करणारी रस, पण कसं नंदेला नाही चालणार मटकी, त्याच्यामुळे मी त्यांना टाकते आता मुगाचं वरण टाकते. हे बघा इकडे केलेलं आहे उत्तप्पा आहे ना, आणि बटर टाकलेलं आहे तरीसुद्धा आता त्यांना देताना पुन्हा एकदा बटर थोडं टाकते. हे बघा बटर टाकले. हे पहा इथं डबा भरून ठेवला आहे नंदेचा. आता किती बारा वाजत आलेत. माझं सगळं स्वयंपाक आवरलेलं आहे. आता मिस्टर घेऊन जातील डबा नंदेला. बघा हे पण तयार झालेत. आणि आज discharge पण यायला वेळ लागणार आहे, खूपच discharge व्हायला वेळ लागणार आहे. आणि त्यांना मिस्टर नंदेला पण यायला चार वाजतील जवळजवळ. discharge दिल्यापासून म्हणजे ती प्रोसिजरलाच खूप वेळ लागतो. चला तर मग माझं सगळं आवरलेलं आहे. आत्ता आमचा विरांश गोडू येईल अर्धा पाऊण तासात. हे बघा हे डबा घेऊन गेले नंदेला. आणि माझं इकडं सगळं स्वयंपाक.
झालेला आहे. तर मग हे बघा आंब्याचा रस केलेला आहे, इकडे जिरा राईस केला आहे. नंदेसाठी काय केलं माहिती का, वरण, साधं मुगाचं वरण केलं आहे आणि हे पापड तळले, कुरडई पापड. आणि इकडे केली आहे बघा मटकीची भाजी. हे पहा इकडं मटकीची भाजी केली आहे. आता विरांश येणार आहे, रसिका माझी मुलगी येणार आहे, तर मला आता जेवायलाच या म्हणलं होतं, पण ते म्हणले नको मम्मी मला डबा भरून दे अशी ती म्हणते. आता बघू, तिला फोन केला तर उचलला नाही, ते आता पोचेलच थोड्या वेळात. मग मी आता काय करते, डबा भरून देते. बघू आता बघा सगळं आता डब्यात भरून देते मी. या सगळेजण रस खायला, आंब्याचा रस खायला, कारण का मला ना मी मला हे ओढायला लागले दोन तीन दिवसापासून. म्हणले की अगं कालच रात्री म्हणले मला, अगं आंबे आणले ते काही खराब करायचे आहेत का, म्हणून मग मला आज आंब्याचा रस करावा लागला. आणि माझ्या नातवाला भयंकर रस आवडतो आंब्याचा रस, म्हणून मी केलेला आहे. चला तर मग मी आता काय करते, डबा भरूनच घेते, कारण का ती पप्पांना म्हटली होती मी काय आता जेवायला इकडे येत नाही, कारण का वीस विरांशचा झोपायचा टायमिंग होतो तो साडेबारा ते एकच्या दरम्यान झोपतो, तो कधी झोपतो, त्याच्यामुळे ती म्हणली असेल की मी आता डबाच टिफिनच घेऊन जाते, बरं पडेल तिला पण, आणि ती पण दमली असेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.